शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीप हंगाम 2024 करिता पीक विमा अर्ज भरणे सुरू झालेले आहे. तर मित्रांनो, मागील वर्षीसारखंच यावर्षी सुद्धा शेतकरी बांधवांना केवळ 1 रुपयात खरीप हंगाम 2024 करिता पीक विमा अर्ज या ठिकाणी भरता येणार आहे. तर अंतिम दिनांक हा 15 जुलै 2024 पर्यंत असणार आहे. तर लक्षात असू द्या मित्रांनो, 15 जुलै 2024 पर्यंत तुम्हाला केवळ 1 रुपयात या ठिकाणी पीक विमा भरता येणार आहे. राज्याचे कृषी मंत्री माननीय धनंजय मुंडे यांनी सुद्धा या संदर्भात शेतकरी बांधवांना आवाहन केलेले आहे. खरीप हंगाम 2024 मध्ये एकूण 14 अधिसूचित पिकांचा पीक विमा या ठिकाणी शेतकरी बांधवांना काढता येणार आहे आणि त्यासाठी कोणतेही प्रीमियम या ठिकाणी शेतकरी बांधवांना भरायचे काम नाही. फक्त 1 रुपया प्रीमियम या ठिकाणी शेतकरी बांधवांना भरावा लागणार आहे आणि उर्वरित जो काही शेतकरी बांधवांच्या हिस्स्याचा जो काही प्रीमियम असेल तो राज्य सरकार या ठिकाणी भरणार आहे. तर आजच आपल्या जवळच्या CSC सेंटरवर जाऊन तुम्ही या ठिकाणी पीक विमा अर्ज भरू शकता किंवा स्वतः सुद्धा या ठिकाणी pmfby.government.in या वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही या ठिकाणी आपला पीक विमा या ठिकाणी भरू शकता. तर मित्रांनो, आता खरीप हंगाम 2024 मध्ये पीक विमा अर्ज भरण्याकरिता कोणकोणती कागदपत्रे लागतील, तर तुमचं आधार कार्ड या ठिकाणी तुम्हाला तुमच्याजवळ असणे बंधनकारक आहे. त्यानंतर जमिनीचा तपशील म्हणजे सातबारा उतारा किंवा आठ या ठिकाणी लागेल. त्यानंतर पीक पेरेपत्र या ठिकाणी लागेल, जे पीक पेरा स्वयं घोषणापत्र असते ते या ठिकाणी तुम्हाला भरून द्यावं लागेल. तुम्ही कोणकोणत्या पिकाची पेरणी केलेली आहे आणि तुम्हाला कोणत्या पिकाचा या ठिकाणी पीक विमा भरायचा आहे तो या ठिकाणी पीक पेरा स्वयं घोषणापत्रामध्ये नमूद करावा लागेल. तर पीक पेरा स्वयं घोषणापत्राचा जो नमुना आहे त्याची PDFची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्या ठिकाणी तुम्ही तो PDF download करून तो पीक पेरेपत्र या ठिकाणी तुम्ही भरून देऊ शकता आणि आपला पीक विमा अर्ज भरू शकता. तर लक्षात असू द्या, 15 जुलै 2024 ही अंतिम मुदत आहे. त्याआधीच आपला पीक विमा या ठिकाणी भरून घ्यावा. आणि पीक विमा भरल्यानंतर जेव्हा कधी पुढच्या 4-5 महिन्यांमध्ये खरीप हंगामात तुमच्या शेती पिकांचे नुकसान होईल तर तेव्हा तुम्हाला या ठिकाणी 72 तासांच्या आत झालेल्या नुकसानीची पूर्वसूचना संबंधित पीक विमा कंपनीला द्यायची आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असे हे अपडेट होते. व्हिडिओ माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा. धन्यवाद.